नमस्कार, न्यूज टी व्ही मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राजश्री उमरे यांचं मराठा आरक्षणासाठी मागील काही दिवसापासून उपोषण सुरू आहे. त्यांची अशी मागणी आहे की हैदराबाद गॅजेटियर लागू करून मराठा समाजाला, मराठवाड्यातील मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं असं त्यांची मागणी आहे. मराठा आरक्षणासाठी आमचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटले आहे. त्यानंतर शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांचे शिष्टमंडळ रविवारी भेटायला येणार आहे. राज्य सरकारने लेखी आश्वासन दिल्यास उपोषण सोडू, अन्यथा अठरा सप्टेंबरची सकाळ पाहणार नाही, असा इशारा मराठा आंदोलक राजश्री उमरे यांनी शनिवारी दिनांक चौदा रोजी राज्य सरकारला दिला आहे. मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅजेटियर लागू करून कुणबी प्रमाणपत्र द्यावे, शेतकरी कष्टकऱ्यांच्या मुलांना मोफत शिक्षण द्यावे आणि ई डब्ल्यू एसचं आरक्षण पूर्ववत लागू करावे, अशा मागण्यासाठी छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या प्रदेश अध्यक्ष राजश्री उमरे यांचे छत्रपती संभाजीनगर क्रांती चौकात गेल्या तेरा दिवसापासून उपोषण सुरू आहे. या पार्श्वभूमीवर उमरे यांचे शिष्टमंडळाने मुंबईत वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या शिष्टमंडळामध्ये किशोर चव्हाण, रवींद्र बनसोड, बाळराजे आवारे, दीपक शेंबडे, प्रवीण नागरे यांचा समावेश होता. आमच्या मागण्यावर ठाम असून सरकारने ठोस लेखी आश्वासन द्यावे, अन्यथा आंदोलन सुरू राहील, असे उमरे यांनी स्पष्ट केले आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या एक वर्षापासून manoj jarange पाटील यांचा लढा सुरू आहे, आंदोलन सुरू आहे. त्यांचा लढा सुरू असताना दुसरीकडं राजश्री उमरे यांना उपोषण आंदोलन करण्याची काय गरज, असा प्रश्न आता मराठा समाजातील तरुण विचारत आहेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया अशा प्रकारे समोर येत आहेत. manoj jarange पाटील यांचा लढा सुरू आहे, मात्र राजश्री उमरे ह्या देखील मराठा आरक्षणासाठी लढा उभारत आहेत. त्यामुळे या दोन आंदोलनामुळे मराठा समाजामध्ये फूट पडेल का, असा देखील महत्त्वाचा प्रश्न आता समोर येत आहे. मात्र manoj jarange पाटील हे प्रामाणिकपणाने मराठा समाजासाठी लढत आहेत अशी भूमिका मराठा समाजातील तरुण मांडत आहेत, सर्वसामान्य मराठा बांधव मांडत आहेत. आणि राजश्री उमरे यांचं आंदोलन हे भाजप पुरस्कारत आहे, कारण त्या माहूरच्या भाजपच्या तालुका उपाध्यक्ष आहेत असं उघड झालेलं आहे. त्यामुळं त्यांच्यावर संशय घेतला जात आहे. मात्र राजश्री उमरे यांचे कार्यकर्ते देखील म्हणतात त्यांचं आंदोलन योग्य मार्गाने आहे आणि त्यांच्या मागण्या मराठा समाजासाठी आहेत आणि हे आंदोलन सत्य आहे. मात्र मराठा समाजातील तरुण फक्त जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहेत अशी चर्चा आता सोशल मीडियावर देखील पाहायला मिळते. राजश्री उमरे यांच्या आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.